चक्क सेवा संस्था चोरीस गेल्याची घटना, पन्हाळा सहाय्यक निबंधक क्षेत्रात खळबळ, चौकशी करून कारवाई करा, ॲडव्होकेट सुरेश कदम. रोख रक्कम, दागिने, वस्तू चोरी झाल्याच्या घटना सर्रास पाहायला मिळतात, पण संस्था चोरी झाल्याचं कधी ऐकलं आहे का? पण कोल्हापूरपासून जवळ पन्हाळगडाच्या पायथ्याशी गुढे येथील श्री हनुमान सेवा सोसायटी चोरीस गेल्याची चर्चा चांगलीच रंगली आहे. त्यामुळे पन्हाळा तालुका सहाय्यक निबंधक क्षेत्रात एकच खळबळ उडाली आहे.
गुडे येथील श्री हनुमान विकास सेवा संस्थेच्या नावे कार्यक्षेत्राबाहेरील म्हणजे पन्हाळा तालुक्यातील केखले येथील लोकांना मोठ्या प्रमाणात पीक कर्ज दिले. लाखो रुपयांची उचल करून गुडे येथील सेवा संस्था केखले येथे चालवून तेथील लोकांना लाभ दिला जात असल्याचे गुडे येथील संस्थेचे सभासद ॲडव्होकेट सुरेश सदाशिव मगदुम यांनी उघड केलं आहे. पन्हाळा तालुक्यातील गुडे येथील शेतकऱ्यांसाठी ही संस्था 2002ला स्थापन झाली असून या संस्थेत गुडे येथील 100 शेतकरी सभासद आहेत. पण या सभासदांना विश्वासात न घेता ही संस्था केखले येथे चालवून मूळ गावातील शेतकरी सभासदांवर अन्याय केला आहे. याबाबत ॲडव्होकेट सुरेश कदम यांनी माहिती अधिकारप्रमाणे सहाय्यक निबंधक पन्हाळा, उपविभागीय निबंधक अधिकारी कोल्हापूर तसेच कर्ज पुरवठा करणारी कोल्हापूर जिल्हा बँक यांच्याकडे माहिती मागवली असता समाधानकारक माहिती दिलेली नाही. तरी या संस्थेचे प्रशासक, सचिव यांची वरिष्ठ स्तरावर चौकशी होऊन कडक कारवाई व्हावी, तसेच गुडे येथे संस्था कार्यरत राहून येथील सभासदांना लाभ व्हावा अशी मागणी ॲडव्होकेट सुरेश कदम यांनी केली आहे.
श्री हनुमान विकास सेवा संस्था मर्यादित गुडे, तालुका पन्हाळा या संस्थेचा मी सभासद असून ही संस्था गुडे कार्यक्षेत्रासाठी मंजूर झालेली असताना ह्या संस्थेचं आज रोजी जर कामकाज पाहिलं तर केखले, तालुका पन्हाळा इथून चालवलं जाते. गुडे कार्यक्षेत्र असताना, गुडे गावचे 100 सभासद असताना त्यांना कोणताही कर्ज पुरवठा न करता संस्थेवर प्रशासक नेमला असून संस्थेचा सचिव भगवान पाटील, प्रशासक तानाजी मुगदुम यांनी <clears throat> बँकेच्या कर्मचाऱ्यांना हाताशी घेऊन <clears throat> KDC बँकेमार्फत केखले गावातील बेकायदेशीर सभासद करून त्यांना 40 ते 50 लाख रुपयाचा कर्ज पुरवठा केलेला आहे. ह्यामध्ये ह्या सर्व भ्रष्टाचारात संस्थेचा सचिव भगवान पाटील, प्रशासक तानाजी मगदूम आणि संबंधित असणारे बँकेचे कर्मचारी सर्वजण जबाबदार आहेत. यांनी सर्वांनी मिळून संगनमतानं हा भ्रष्टाचार केलेला आहे. तर ह्याच्यावर कडक कारवाई होणं अत्यंत गरजेचे आहे. मी सहाय्यक निबंधक ऑफिस, DDR office, KDC bank, इतर दुसरी ऑफिस, ऑडिट ऑफिस यांच्याकडे सगळ्यांच्याकडे माहिती मागितली असता मी संस्थेचा सभासद असताना सुद्धा माहितीच्या अधिकारी असू दे किंवा महाराष्ट्र कोऑपरेटिव्ह ॲक्टच्या सेक्शन 32 खाली असू दे, माहिती मागितल्या कोणतीही माहिती उपलब्ध करून दिलेली नाही. अशा प्रकारे संस्थेत भ्रष्टाचार चालू आहे. ह्याच्यावर कडक कारवाई होऊन ही संस्था गुडेगावच्या सभासदांसाठी असून ती पूर्ववत गुडेगावच्या सभासदांसाठी पुन्हा चालू व्हावी ही विनंती.
आमच्याकडे हनुमान विकास संस्था मर्यादित गुडे या संस्थेसंदर्भात ॲडव्होकेट कदम यांच्याकडनं काही तक्रारी प्राप्त होत्या. त्याच्यामध्ये मूळ मुद्दा होता की सभासद आणि कर्ज वाटपाचा. तर त्याच्या अनुषंगाने आपण संस्थेवर कामकाज पूर्वी बंद असल्यामुळे आपण प्रशासक नियुक्त केलेलंच आहे. सचिवाकडनं आपण रेकॉर्ड मागणी केलेलंच आहे की त्याच्यामध्ये सभासदासंदर्भात जे वाद आहेत तर ते खरे आहेत, खोटे आहेत किंवा ऑडिटचं परिस्थिती काय आहे याच्या अनुषंगाने आपण मागणी केलीच आहे. पण त्यातला मूळ मुद्दा जो आहे की आमची संस्था गावात कार्यरत नाही म्हणून, तर तशी काय परिस्थिती नाही, कारण विकास संस्थाचं कार्यक्षेत्र किंवा त्याचा पत्ता कुठलाही चेंज केला जात नाही. फक्त याच्यामध्ये चौकशी आम्ही ही करतोय की हनुमान विकास संस्था गुडेमध्ये इतर गावातल्या संस्थांना काही कर्ज वाटप झालेलं आहे का, त्याची चौकशी चालू आहे. याच्यातला दुसरा जो मुद्दा होता की केखले गावातल्या लोकांना गुडे गावाच्या संस्थेमधून वाटप झालेलं आहे. प्रत्यक्षामध्ये विकास संस्था या त्या गावापुरत्याच कार्यक्षेत्र मर्यादित असल्यामुळे त्यांना इतर गावातल्या शेतकऱ्यांना कर्ज वाटप करता येणार नाही.
महानकार्य न्यूजसाठी रामचंद्र काशीद, पन्हाळा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.